सत्तावीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे एक्कावन्न, बत्तीसशे एक्कावन्न, तेहतीसशे रुपये, एक्कावन्न, चौतीसशे रुपये, एक्कावन्न, पस्तीसशे रुपये, एक्कावन्न, छत्तीसशे, सदोतीसशे एक्कावन्न, अडोतीसशे नाना एकोणचाळीसशे, पुरा चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एक्कावन्न, बेचाळीसशे, बेचाळीसशे एक्कावन्न, त्रेचाळीसशे एक्कावन्न, नानापर्यंत पोहोचले पाहिजे, चव्वेचाळीसशे एक्कावन्न, नाना पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एक्कावन्न, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे, नानाचे पाच हजार रुपये, पाच हजार अकरा रुपये, पाच हजार एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये नाना, एकशे एकाहत्तर, पाच हजार शंभर रुपये, पाच हजार एकशे एक्कावन्न, दोनशे नाना पुढं चाललं, दोनशे एक्कावन्न, तीनशे, तीनशे अकरा, पाच हजार तीनशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट एकाहत्तर, पाच हजार चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पाच हजार पाचशे, नाना बोलायचंय, पाच हजार पाचशे पंचावन्न,
सत्तावीसशे घ्या, एकोणतीसशे घ्या, एकतीसशे घ्या, एकावन्न, एकावन्न करा, एकावन्न करा, चौतीसशे, एकावन्न करा, एकावन्न, छत्तीसशे करा, एकावन्न करा, एकावन्न करा, एकोणचाळीसशे करा, एकावन्न करा, एकावन्न करा, त्रेचाळीसशे करा, चव्वेचाळीसशे करा, एकावन्न, एकावन्न करा, एकावन्न करा, एकावन्न करा, अकरा करून मांडा शेट आपण, एकतीस करा आपले, अकरा करा, एकावन्न करा, तीनशे करा शेट आपले, एकावन्न करा, पाच चारशे करा, एकवीस करा, एकावन्न करा, एकाहत्तर करा, पाच पाचशे करा मग, पाचशे करा, एकोणतीसशे,
अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे एक्कावन्न, तेहतीसशे नाना, चौतीसशे एक्कावन्न, पस्तीसशे एक्कावन्न, छत्तीसशे रुपये, एक्कावन्न, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे एक्कावन्न, अडोतीसशे एक्कावन्न, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे अकरा, पुरा चार हजार रुपये.
तेहतीसशे करा, एकावन्न करा, एकावन्न करा, एकावन्न करा, छत्तीसशे, एकावन्न करा, सदतीसशे, एकावन्न करा, एकोणचाळीसशे करा, चार हजार करा शेट आपले,
नाना बोलायचे चार हजार रुपये कांबळे पाटील, चार हजार अकरा, एकवीस, एक्केचाळीसशे रुपये अमरशेठ, रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, एक्कावन्न, सव्वीसशे रुपये, एक्कावन्न, सत्तावीसशे एक्कावन्न, अठ्ठावीसशे रुपये, एक्कावन्न, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार सुभाष शेठ, तीन हजार अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकतीसशे, नाना बोलायचे मांडू का, एकतीसशे एकतीस रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे रुपये, अठराशे अकरा, अठराशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, पुरा दोन हजार, दोन हजार अकरा, एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकवीसशे, एकवीसशे नाना
तेवीसशे करा, चोवीसशे करा, पंचवीसशे करा, सव्वीसशे करा, एकावन्न करा, एकावन्न करा, एकावन्न, एकोणतीस, तीन हजार करा शेट, एकवीस करा, एकावन्न करा, एकतीसशे करा शेट, एकसष्ट, एकावन्न करा, अठराशे करा शेट, एकवीस, अकरा करा शेट, एकतीस, दोन हजार करा आपले, एकवीस करा, एकावन्न करा, एकाहत्तर करा, एकवीसशे,
मोहल्ला चालेल ना ना एकवीसशे एकवीसशे एकवीस एकवीस एक्केचाळीस साबळे पाटील एकवीसशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर पुरे बावीसशे रुपये बावीसशे आणि बावीस रुपये अमर शेख.
एकवीस करून मांडा. एकसष्ट करा. एक हजार करा शेट.
एक हजार रुपये एक हजार अकरा एकवीस अकराशे अकराशे अकरा अकराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर बाराशे रुपये बाराशे अकरा रुपये बाराशे एकवीस एकवीस एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर तेराशे रुपये तेराशे दहा रुपये तेराशे वीस रुपये तेराशे तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये चौदाशे चौदाशे दहा चौदाशे दहा चौदाशे दहा चौदाशे दहा एक वीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये चौदाशे एक्कावन्न रुपये अमर शेख.
अकरा करा. एकसष्ट. बाराशे करा शेट. एकवीस. एकावन्न करा शेट. तेराशे करा आपले. वीस, तीस, चाळीस, साठ. चौदाशे करा शेट आपले. पन्नास करा शेट फायनल.